बेडगमध्ये पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांची सुरेशभाऊ खाडे यांच्या समर्थनात प्रचार सभा. बेडगकरांनी केले पंकजाताई मुंडे यांचे जल्लोषात स्वागत. मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी भाजपच्या राष्ट्रीय सचिव तसेच विधान परिषदेचे आमदार माननीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांची बेडगमध्ये प्रचारसभा पार पडली. या सभेला जनतेने भरघोस प्रतिसाद दिला. सुरेशभाऊ खाडे यांना प्रचंड मताने निवडून द्या असे आवाहन यावेळी पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी केले.
आज मी बेडगमध्ये आले, इथे मी मुंडे साहेबांची एक कहाणी सांगितली मला गाडीमध्ये एका, की मुंडे साहेबांनी देवी एक नवस केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि मग त्यांनी येऊन ते इथे फेडला. आता मला कळेना मी काय नवस करू. मुंडे साहेबांनी नवस केला, मी काय नवस करू? मी मी एक नवस करते की महायुतीचं सरकार येऊ दे बाबा आणि ते सरकार असं काम करू दे की या महाराष्ट्राच्या तळागाळाच्या वंचित, पीडित, दुःखी लोकांना जो जो शब्द मुंडे साहेबांनी त्या काळात दिला आणि त्यांच्या युती शासनात पूर्ण केला, या भागाला सुजलाम सुफलाम केलं, तसाच शब्द या महायुतीच्या सरकारने देखील पूर्ण करू दे, एवढंच या निमित्ताने मी या देवींच्या चरणी प्रार्थना करते. अशा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुरेश खाडेजी आणि आता ते मंत्री देखील आहेत. कितवी टर्म आहे तुमची? पाचवी टर्म आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय परमनंट आमदार पाहिजे?
अशी माहिती एस टी एन मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.